नमस्कार बालदोस्तांनो, आपल्या आजीच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला साने गुरुजींची गोष्ट सांगते. साने गुरुजी हे एक आपल्या इकडचं खूप चांगलं व्यक्तिमत्व होतं. त्यांनी खूप छान छान गोष्टी लिहिलेल्या आहेत. त्यांचं श्यामची आई हे पुस्तक फार प्रसिद्ध आहे. जर वाचायला मिळालं तर जरूर वाचा. आणि श्यामची आई हा पिक्चरही निघाला होता, तर तो जरूर बघा तुम्ही, यूट्यूबवर मिळेल तुम्हाला कदाचित, तर तो जरूर बघा. त्यांची आज मी तुम्हाला गोष्ट सांगते. आपले गुरुजी कसे होते. गुरुजी म्हणजे सर, टीचर, ओके. तर ते गुरुजी कसे होते हे मी तुम्हाला सांगते. तर एकदा ते ट्रेननी प्रवास करत होते. तर ट्रेननी प्रवास करत असताना काय झालं, तर ट्रेन म्हटल्यावर भरपूर माणसं होती त्याच्यात. त्यांच्यासमोर दोन माणसं बसली होती आणि ती माणसं ट्रेनमध्ये बसली होती आणि शेंगा खात होते, भुईमुगाच्या शेंगा. टरफलं फोडायचे, टरफलं तिथेच खाली टाकायचे आणि दाणे आतले खायचे. टरफलं फोडायचे, टरफलं तिथेच टाकायचे आणि दाणे आतले खायचे. असं करता करता त्या बसल्या जागेवर त्या लोकांनी खूप कचरा करून ठेवला. गुरुजी बघत होते, पण बोलणार काय, माणसं तशी चांगली सुशिक्षित दिसत होती, ते काही बोलले नाहीत. आणि त्यांचे जसे सगळे ते शेंगदाणे खाऊन झाले, शेंगा खाऊन झाल्या, तसं गुरुजींनी काय केलं माहिती आहे, त्यांच्याजवळ एक कागद होता, तो कागद घेतला, कागदाने सगळी टरफल अशी गोळा केली गोळा केली आणि पुडी बांधून अशी ते बाजूला ठेवून दिले. म्हणजे आता योग्य ठिकाणी ते कचरा डिस्पोज करतील, टाकून देतील कुठे हवं ते. तर ते बघितलं आणि त्या माणसांना जरा काहीतरी झालं, रे माणूस तर बरा दिसतोय, त्यांनी असं काय केलं, आपण कचरा टाकला आणि यांनी उचलला, पण काय बोलणार त्यांना समजे ना, ते नुसतंच असं एकमेकांकडे बघत राहिलं तर काय बोलणार, त्यांना काही समजे ना काय बोलावं ते. तेवढ्यात काय झालं, दुसरा प्लॅ स्टेशन आलं. दुसरं स्टेशन आल्यावर मग काय, काही लोकं चढणार, काही लोकं उतरणार, हे तर आहेच ठरलेलं. तशी काही माणसं आतमध्ये चढली आणि ती बघत आली कुठे आपल्याला गाडी बसायला जागा मिळते का, बसायला जागा मिळते का करत बघत आले, बघत बघत आले, ते इथे गुरुजी दिसले. गुरुजी दिसल्याबरोबर अरे गुरुजी तुम्ही, असं म्हणून लगेच त्यांच्या पायाला हात लावला, नमस्कार वगैरे केला, कुठे चाललात, काय चाललात असं विचारलं त्यांना. तर त्यांच्या बोलण्यातून ह्यांना कळलं, अरे हे ते फेमस साने गुरुजी, आणि काय केलं आपण, आपण कचरा टाकला आणि ह्यांनी कचरा उचलला. ते जरा मनात ओशाळले, ती माणसं ओशाळली. मग त्यांनी त्यांना विचारलं त्या माणसांनी की गुरुजी तुम्ही असं का केलं, कचरा का काढलात, आम्ही आम्हाला सांगितलं असतं तर आम्ही आमचा कचरा उचलला असता. तेव्हा गुरुजी म्हणाले, तुम्ही चांगली सुशिक्षित माणसं दिसताय, तुम्हाला काय सांगायचं, एखाद्या अडाणीने केलं असतं तर गोष्ट वेगळं आहे, तुमच्यासारख्या माणसांना काय सांगायचं, कचरा करू नका. तर बाळांनो, ही साफसफाई वगैरे आहे ते नुसतं सरकारचंच काम आहे का? आपण कचरा करायचा आणि सरकारच्या माणसांनी साफ करायचा, आपण कचरा करायचा आणि पुन्हा सरकारच्या नावाने ओरडायचं, इथे घाण आहे तिथे घाण आहे. पण कचरा करणारी माणसं कोण? आपणच ना.
मग असा आपणच कचरा नाही केला तर होईल का? म्हणून कचरा कुठे करायचा नाही. तसंच बघा, हल्ली आपण बघतो सगळीकडे नाले, आपलं सरकार नाले साफ करतो, तेव्हा तुम्ही मुद्दाम बघा त्या नाल्यामध्ये अरे काय प्लास्टिक, काय प्लास्टिकच्या बाटल्या, लोक घे कचरा की टाक नाल्यात, क त्या प्लास्टिकच्या पिशवीत बांधायचा, त्या नाल्यात टाकून द्यायचं. त्याच्यानंतर निर्माल्य आपण नदीत सोडतो, पण ते निर्माल्य निर्माल्य म्हणून पण नदीचं पाणी प्रदूषित होतं की नाही? आणि मग आपणच ओरडायचं नदीचं पाणी प्रदूषित झालं, नदीचं पाणी दूषित झालं म्हणून. मग त्याच्यापेक्षा आपणच जर सांभाळलं, नदीमध्ये पाणी नाही सो हे नदीमध्ये जर निर्माल्य नाही टाकलं किंवा नदीमध्ये हे जे केमिकलचं पाणी बिणी टाकतात कंपन्यांची लोकं, त्यांना अलाउड नाही करायचं. ते जर नाही त्यांनी केलं, त्या लोकांनी स्वतःहून नाही केलं तर पाणी प्रदूषित नाही होणार की नाही? नाल्यामध्ये जर असा कचरा नाही टाकला, प्लास्टिकच्या बाटल्या नाही टाकल्या तर नाल्याचं पाणी अडणार नाही. पावसाळ्यात आपणच ओरडतो नाला ओव्हरफ्लो झाला, ओव्हरफ्लो झाला, तर प्लास्टिकमुळे पाणी अडतं, ते प्ला पाणी जाणार कसं पुढे? कधीतरी जर म्युन्सिपाल्टीने रस्त्यात खड्डा खणला असेल ना, तर मुद्दाम त्याचं ऑब्झर्वेशन करा तुम्ही. दोन मिनटं उभे राहा तिथे बघा, अरे बापरे, केवढ्या पिशव्या आतमध्ये त्या खड्ड्यात लटकत असतात, सगळ्या चौबाजूनी पिशव्या पिशव्या पिशव्या, नुसत्या प्लास्टिकच्या पिशव्या लटकत असतात त्या खड्ड्यामध्ये. एकतर आपल्याला आता विकास पाहिजे देशाचा, त्याच्यामुळे आपण शहरात सगळीकडे कॉन्क्रिटीकरण करतो. पावसाचं जे पाणी पडतं ते जमिनीत मुरत नाही आणि त्यात हे असं जर प्लास्टिक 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 सगळीकडे धरणीमध्ये अडकलं तर ते पाणी जमिनीत मुरेल कसं? म्हणजे प्ला कॉन्क्रिटीकरणामुळे पण पाणी जमिनीत मुरत नाही आणि या प्लास्टिकमुळे पण मुरत नाही. जिथे जमीन आहे ॲटलिस्ट तिथे तरी पाणी मुरायला पाहिजे ना. आणि शिवाय ग्लोबल वॉर्मिंग, त्याच्यामुळे ते ग्लेशियर्स वगैरे काय म्हणतात ते आणि हिमनग ते वितळत आहेत. त्या त्यामुळे समुद्राच्या पाण्याचा स्तर वाढतोय आणि आपले पिण्याच्या पाण्याचे, गोड्या पाण्याचे हे झरे कमी होत आहेत. एवढ्यासाठी आपण प्लास्टिक वापरणं पण बंद केलं पाहिजे. नाही तर काही दिवसांनी असं होईल, समुद्री चहूकडे पाणी, पिण्याला थेंबही नाही. समुद्रात कसं सगळीकडे पाणी असतं पण आपण पिऊ शकतो का? तसं होईल, सगळीकडे पाणी असेल पण ते आपण पिऊ शकणार नाही. जमिनीत जेव्हा पाणी जातं, तुम्ही गावच्या साईडला बघा तिथे ते हँडपंप असतात, पण त्याचं पाणी ते लोकं पितात, ते शुद्ध असतं. कारण जमिनीत जाताना सुद्धा ते गाळून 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 असं गेलेलं असतं, त्याच्यामुळे त्या पाण्याने त्यांना काय होत नाही. पण आपल्या इथे पाणी जमिनीत मुरतच नाही आणि मुरलं तर सगळीकडे नाले नाले आणि त्या नाल्यांचं पाणी पण नुसतं अडलेलं वगैरे, त्याच्यामुळे पाणी दूषित होतं. आपण नाल्यांमध्ये हे टाकतो, काय ते निर्माल्य नदीमध्ये टाकतो, तर आता तेही आपण टाकणं बंद केलं पाहिजे. सगळीकडे ते कलश ठेवलेत गव्हर्मेंटनी, निर्माल्य कलश, त्याच्यातच नेऊन टाकायचं.
तुम्हाला मी गर्वाने सांगते असं समजू नका, पण एक मी माझा स्वतःचं सांगते. मी सुद्धा कमीत कमी प्लास्टिक वापरते. बाहेर जाताना मी एक मोठी बॅग घेऊन जाते. हल्ली ज्यूटच्या, कॉटनच्या खूप छान छान पिशव्या मिळतात आणि ते घेऊन जाते आणि गेले कांदेवाल्याकडे, बटाटेवाल्याकडे, टोमॅटोवाल्याकडे की त्यांना सांगते मला ह्याच्यातच कांदे, बटाटे, टोमॅटो दे, एकत्र दे, ते काय मिक्स होणार आहे का? कांदे, बटाटे, टोमॅटो आपण इझिली सेपरेट करू शकतो. मी त्यांना अगदी ओरडून सांगते प्लास्टिक नको, कारण त्यांच्या पण हाताला सवयच झाली. झालं की भराभर भराभर घ्या आणि चला जा तुम्ही. त्यांनाही गिरायकाची घाई असते, मान्य असतं. पण मग मी त्यांना ओरडून सांगते नाही मला पिशवी नको, पिशवी नको, हे बघ आणले ना. तसं एक तर पिशवी घ्यायचीच नाही. आणि तरीसुद्धा आपल्याकडे येतं प्लास्टिक, मी नाही असं म्हणत नाही, मजबुरी असते कधीतरी माणसाची. त्या प्लास्टिकच्या पिशव्या आल्या ना की मी प्लास्टिकच्या पिशव्या नीट जपून घडी करून ठेवते आणि मग त्याचा एवढा चांगला गठ्ठा झाला की तो गठ्ठा आमच्या इथे एक मी गरीब भाजीवाली बघून ठेवले, तिला मी विचारलं तुला दिलं तर चालेल का? ती बोलली हो चालेल ताई. मग त्या पिशव्या चांगला गठ्ठा झाला की मी तिला नेऊन देते. तिचे पण बिचारीचे चार पैसे वाचतात, ती खुश होते आणि मलाही कुठेतरी सुकून मिळतो की नाही मी माझ्या धरणी मातेला वाचवायला कुठेतरी का होईना खारीचा वाटा उचलला. तुम्ही समजा त्या एवढ्या पिशव्या अशा जमिनीवर नीट लावून ठेवून बघा, बघा कुठपर्यंत ते म्हणजे असं त्या पिशव्या जातील, चादरच होईल ती एक. म्हणजे तेवढं पाणी जमिनीत मुरायचं अडकलं असतं की नाही, मग तितकंच आपण वाचवतो धरणी मातेला त्या पिशव्यांपासून. तर हे असं काही काही ज्या गोष्टी आपल्याला शक्य आहेत त्या आपण करायच्या. आणि आता तुम्हाला मी इथे पुन्हा पा साने गुरुजींकडे आणते. तर साने गुरुजींनी असं का केलं, स्वतःच का कचरा उचलला, त्यांना का नाही सांगितलं तुम्ही कचरा उचला? तर लोकांना असं सांगितलं की राग येतो, त्याच्यापेक्षा ते काम आपण करायचं आणि आपण आपला आदर्श त्यांच्या डोळ्यासमोर ठेवायचा. आता ते साने गुरुजी एवढे मोठे, त्यांनी कचरा काढला म्हटल्यानंतर त्या लोकांना पण लाज वाटली आणि त्यांनी म्हणजे मग पुन्हा ठरवलं की असं आपण करायचं नाही म्हणून. म्हणून लोकांना सांगण्यापेक्षा आपलं आपण करावं. असे होते आपले साने गुरुजी. ते लोकांना जास्त उपदेश करायच्या भानगडीत पडायचं नाही, पण असं काम करायचं की ते लोकांना त्यांचा आदर्श घ्यावासा वाटायचा. तर बाळांनो, आजची गोष्ट आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या गोष्टीपर्यंत जय श्रीराम.